आज मोठी बिकट आणि वाईट परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे.
समुद्रपूरच्या कवठा येथे गोठ्याला आग, दोन बैलासह एक गाय, एक वासराचा मृत्यू. गोठ्यातील शेतीचे सर्व साहित्य जळून झाले खाक. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी दिला शेतकऱ्याला दिलासा. पंचनामे करून शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत देण्याची केली मागणी. समुद्रपूर तालुक्यातील कवठा येथे शॉर्ट सर्किटमुळे बाबाराव घाटे या शेतकऱ्याचा गोठ्याला आग लागून दोन बैल, एक गाय, एक वासरू याचा मृत्यू झाला आहे. यात शेतातील साहित्य जळून खाक झाले असून तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी गोठ्यावर पोहोचत शेतकऱ्याला दिलासा दिलाय. गोठा जळाला असल्याचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे.
कवठा या गावामध्ये मी आलेला आहो. कवठा या गावामध्ये धक्कादायक एक घटना घडलेली आहे. ही घटना बघा, एक आमचे बाबारावजी घाटे हे शेतकरी आहे. या शेतकऱ्यांचे बैल बघा, मोठ्या प्रमाणात बैल, एक गाय आणि एक पिल्लू, हे त्यांचं वासरू, हे सर्व जळून खाक झालेलं आहे. सुमारे काल 6 ते 7 वाजता हे घटना शॉर्ट सर्किटनं घडलेली आहे. आणि या घटनास्थळी इथं काही गावातल्या मंडळींनी मला फोन केला, तर मी आल्यानंतर ही वस्तुस्थिती पाहिली. आता मला सांगा, एक साधारण शेतकऱ्याच्या इथे दोन बैल, एक गाय आणि एक त्याचं वासरू जळून खाक झालेला आहे. त्यानंतर जे शेतात जे लागणारी जे सामुग्री आहे ते सुद्धा जळून खाक झालेली आहे. जे बैलाचं जे कुटार आहे ते पूर्ण जळून खाक झालेलं आहे. एवढी धक्कादायक घटना घडून आज शेतकरीच्या डोक्यावर एक म्हणजे एक मोठं दुःखाचं कोसळ निर्माण झालेलं आहे. तरी प्रशासनाकडून कोणतेच अधिकारी लोक इथं आलेले नाही आणि त्यांनी पंचनामे सुद्धा केलेले नाही. तहसीलदारांचं काम नाही आहे इथे येणं आणि इथं येऊन याचा पंचनामा करणं आणि शेतकऱ्यांना दिलासा देणं, हे असं प्रशासन अशा पद्धतीनं काम करत आहे. आम्ही अशा प्रशासनाचा निषेध करतो आणि या शेतकऱ्यांना, बाबारावजी घाटे या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि शासनापासून काही आर्थिक मदत त्यांना मिळाली पाहिजे आणि त्यांना दिलासा दिला पाहिजे या शासनाने, तर आम्ही मानू. पण आजची जी घटना घडलेली आहे, धक्कादायक घटना आहे. अशी घटना कुठंही घडलेली नाही पाहिजे. आज त्या शेतकऱ्यांना त्यांना माहित आहे, ते सदमेत गेलेले आहे की बा माझी जे बैलाची जोडी चांगली मोठी होती, एक गाय होती, एक वासरू होतं आणि चाऱ्याचं पूर्ण साहित्य इथं होतं, शेताचं साहित्य पूर्ण इथं आज जळून खाक झालेलं आहे. आज मोठी बिकट आणि वाईट परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे. म्हणून मी प्रशासन आणि शासनाला विनंती करतो की तुम्ही इथं येऊन पंचनामा करून या शेतकऱ्यांना तातडीनं एक मदत करा, अशी विनंती करतो. धन्यवाद.